संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटावर एक चित्रपट आलेला आहे, काल रिलीज झाला तो. त्यामध्ये आपली एक भूमिका दाखवण्यात आलेली आहे. यामध्ये मराठा समाजाच्या विरोधात वक्तव्य दाखवण्यात आले, याकडे आपण कसं पाहतो?
मला त्याच्यावर काही सांगायचं नाही. आणि काय दाखवायचं ते दाखवलं पुढे.
निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला विचारलं असं, आपण शरद पवार गटात जाणार का, तर यावेळेस आपण नाही सांगितलं. ही आपली स्पेशल टॅक्टिक असू शकते.
म्हणजे आपण आगामी लोकसभेच्या निवडणुकावर आपण पवार गटात पुन्हा जाणार असं विचारलं होतं, तर आपण त्यावेळेस नाही सांगितलं.
हां, मग आता काय हो म्हणून सांगितलं का? काय प्रश्न? तर सांगितलं ते सांगितलं, तेच आहे उत्तर. आता काय त्या उत्तरामध्ये काय बदल सापडला का तुम्हाला?
आज महायुतीची शिक्षक मतदारसंघासाठी नाशिकमध्ये बैठक होती, मात्र त्या बैठकीला आपण हजर नाही, त्यामुळे आपण नाराज आहे. पुन्हा एकदा स्पष्ट होते.
काहीतरी आपलं काय त्या वडाचं पान त्याचं काय म्हणतात पिंपळाला लावायचं काम कशाला करता भाऊ? आणि तुम्हीच मला नाराज आहे का, नाराज आहे का, 10 वेळा विचारून 10 वेळा तेच उत्तर द्यायला काय आता आहे.
सर, याला जोडून एक
आणि आता ह्या मीटिंग्स वगैरे तर आमचे जे आहेत जिल्हा प्रमुख आहेत किंवा तिथले काही प्रमुख लोक आहेत ते करतात. त्या सगळ्या मिटिंग मी अटेंड करणार का? उगीच काहीतरी आपलं इथे नाही गेलं म्हणून ते झालं काय. आता ह्या लेवलला माणसं काम करतात ते करतील, बोलतील काय असेल ते.
सर याला जोडून पत्राला आपण मुलाखतीमध्ये प्रश्नाला उत्तर देताना आपण म्हणालात की कुठलाही पक्ष कोणाच्या घरावर किंवा घराण्यावर चालत नाही. आपण दिवा मराठीला एक दिलाय.
तर मला त्यांनी विचारलं की मग ते सर्वव्यापी सगळ्यांना बरोबर घेऊन आपण चाललं पाहिजे. काय आता इथे सुद्धा जे आहे इथे सगळे लोक असतात, कुणाचं एक काम असतं, दुसऱ्याचं काहीतरी दुखणं असतं, तिसऱ्याचं काहीतरी हॉस्पिटलचं काम असतं, चौथ्याचं काय नोकरीचं काम आहे. त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आपण चाललो तर पक्ष चालत असतो. आता या दोन ठिकाणी गेलो, कुठे वीज पडली तर तिथे काहीतरी मदत करणं गरजेचं आहे, कोणीतरी दगावलं तर तिथे गेलो. अशा तरी लोक जोडून लोकसंग्रह करू, जेवढे लोकसंग्रह करू तेवढा पक्ष मोठा होतो. हा त्याच्या पाठीमागचा माझा म्हणण्याचा उद्देश आहे.
राजकीय विश्लेषक बोलतात की भुजबळ नाराज असल्यामुळे भुजबळांनी काम केलेलं नाही असं बोललं जातं, आणि थेट नाशिकच्या उमेदवारांनी पण असं इनडायरेक्टली सांगितलं की भुजबळांनी काम केलेलं नाही. मात्र
मला मी ते काय असलं काय ऐकलं नाही. भुजबळांचं काम करण्याचा काय प्रश्न होता? ज्या वेळेला माझ्याकडे ते काम होतं त्यावेळेला मी ते काम केलं. आता तिथे पालकमंत्री आहेत, तिथले आमदार वेगळे आहेत, तिथले खासदार वेगळे आहेत, त्यांनी ते काम करायचं असतं ना. मला काय विचारलं, सांगितलं, मदत मागितली तर मी नक्की करणार. आणि मी कोणाच्या तरी कामामध्ये, कोणाच्या तरी अधिकारामध्ये दुडबुड करण्याचं काय कारण आहे?
निवडणुका जवळ आल्या की मांजरपाड्याची आठवण होते असा काही प्रतिक्रिया कमेंट्सवर आल्या, यावर काय सांगा?
त्या शहाण्या लोकांना सांगा की 275 कोटी रुपये एखाद्या कामाला मंजूर करण्यासाठी एक महिन्यात काम ते होत नाही आणि 4 महिन्यात होत नाही.
त्याच्यासाठी वर्ष वर्ष दोन दोन वर्ष लागतात. आणि त्याच्यानंतर इथून हे एवढं काम जे आहे हे सुरू होऊन किती दिवस झाले, किती मशीन्स आहे, रोजच्या रोज त्यांचा आम्ही आढावा घेतोय. तर लोकांचं हे चालणार आहे. म्हणजे किती काम आपण केलं, म्हणजे कुठेही न होणारं काम आपण केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात हे पहिलं काम आहे की गुजरातला आणि पलीकडे वाहून जाणारं पाणी आपण इकडे वळवलं. परंतु मध्ये मध्ये तो पाट फुटत होता, कुठे तो पर्क्युलेट होत होता, त्याच्यामुळे त्याला हस्तांतरीकरण करणं गरजेचं होतं, तर ते शेवटला पाणी लवकर येईल आणि म्हणून त्याच्यासाठी वेगळे आपल्या 275 कोटी रुपये मंजूर करावे लागले. आणि दोन पार्टमध्ये जे आहे ते काम सुरू आहे. दोन कॉन्ट्रॅक्टर, एक कॉन्ट्रॅक्टर कमी पडतोय म्हणून इकडचे काही कॉन्ट्रॅक्टरची माणसं जे आहे तिकडे हलवली, मशीन्स तिकडे हलवल्या आणि रोजच्या रोज त्याचा आढावा आपण मी घेत असतो. रोज किती मशीन्स आहेत, काय आहे, ते काय. ते बोलणाऱ्यांना काय, नाही केलं तरी तसंच, केलं तरी तसंच, उद्या पाणी आलं तरी मग काय, ते आमदारच आहे, मंत्रीच आहे, पाणी येणारच होतं, त्याच्यात काय विषय, असं म्हणायला बसलेले आहेत लोक.
एकीकडे तुम्हाला कुठेतरी विरोधात एकटं पाडण्याची चित्र निर्माण केलं जातं, यावर काय सांगाल?
लोकशाही आहे, प्रत्येकाला उभे राहण्याची इच्छा आहे, त्याची इच्छा त्यांनी पूर्ण करणं त्याच्यासाठी आपण काही बोलू शकत नाही. आता त्यांची ती इच्छा पूर्ण करायची की नाही ही येवला लासलगावची जनता ठरवेल.